तुम्ही म्हणता त्याप्रमाणे पाकिस्तान विश्वास ठेवण्याच्या लायकीचा नाही. तो काहीतरी कारण सांगतो की पी ओ केचे लोक आहे, पा पाकिस्तान व्याप्त काश्मीरमधले लोक आहे, आमचा संबंध नाही. कधी सांगता हो, कधी सांगतात नाही. परंतु त्यांना आपण जो काही धडा द्यायचा आहे तो फार चांगल्या प्रकारे धडा आता मिळालेला आहे. मला असं वाटतं लवकर काय त्या म्हणजे नजीकच्या काळात ते काही कुरापती काढतील असं मला तरी काय वाटत नाही. पण कुरापती काढणारे बरेच आतंकवादी हे ठार झालेले दिसत आहेत. त्यांचे जे म्होरके ज्याला आपण म्हणतो ते बरेचसे जे आहेत त्याच्यामध्ये संपलेले दिसत आहेत. तर आता ते बघूया, आणि थांबलं असेल तर मग बाकीच्या ज्या सगळ्या ज्या आपलं विशेषतः असं आहे की पाकिस्तान त्या अगोदर बुडालेला देश आहे, डुबलेला, त्याचं काय नुकसान होणार. पण आपला देश जो आहे हा अतिशय वेगानं पुढे जातो आहे. त्यावेळेला या अशा गोष्टी ज्या आहेत या कधी कधी आपल्याला मग थांबावं लागतं आणि त्याच्यावर जास्त लक्ष द्यावं लागतं, खर्च करावा लागतो. ते थांबत असेल तर उत्तम आहे. हा, आणि आपल्याला जो काही बदला घ्यायचा आहे तो बदला या सिंदूर ऑपरेशनने घेतलेला आहे.
अ, शरद पवारांनी एका इंग्रजी.